नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swami samarth. श्रावणी शुक्रवार जिवतीची पूजा करण्याची पद्धत जाणून घ्या. श्रावण महिना हा व्रत वैकल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात महादेवांसोबत जिवतीची देखील पूजा केली जाते. जिवतीला जिवंतिका असे देखील म्हटले जाते. या दिवशी श्रावणात येणाऱ्या शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची विशेष पूजा करण्यात येते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. सर्व शुक्रवारच्या दिवशी जिवतीची विधिवत पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो. श्रावण महिन्यात जिवतीची पूजा कशी करावी आणि काय आहे तिचे महत्त्व जाणून घेऊया. जिवतीची पूजा करण्याची पद्धत. श्रावणी शुक्रवारी कुलदेवी आणि देवी लक्ष्मीसह जिवतीची पूजा करावी. यामध्ये फुले, आघाडा व दुर्वा या गोष्टी एकत्र करून केलेले माळ, हळदी कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र, गंध, हळदी कुंकू, तांदूळ लावून जिवतीची पूजा करावी. त्याचबरोबर पुरणाचे पाच, सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती म्हटले जाते. विड्यांच्या पानांबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध, साखर आणि चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. जिवतीची पूजा झाल्यानंतर तिचे औक्षण करून आरती म्हटल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्याचे औक्षण केले जाते. त्यांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. काय आहे जिवतीची कथा, आता आपण बघणार आहोत. पौराणिक कथेमध्ये उल्लेख केल्यानंतर मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसिनीने त्या बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून त्या बाळाला पुन्हा जीवदान दिले. म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. यानंतर मगध राज्यात जरा राक्षसिनीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते अशी मान्यता आहे. श्रावणी शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याचे महत्त्व. जिवतीची पूजा करतेवेळी जरा जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे.
जिवतीची ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई करते. श्रावण महिन्याची सुरुवात होताच देवाऱ्याजवळ किंवा एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर जिवतीचे चित्र किंवा फोटो लावला जातो. याची दर शुक्रवारी पूजा केली जाते आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. पूजा करून झाल्यावर मुलांना औक्षण करून तो नैवेद्य वाण मुलांच्या हाताला लावला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.